आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आपल्या शेजारी देशांमध्ये लोकशाही टिकू शकली नाही, मात्र भारतात ती अधिक चांगल्या प्रकारे रुजली, कारण आमची मूळ संस्कृतीच लोकशाही आणि सहिष्णुतेच्या मूल्यांवर आधारित आहे. तीच मूल्ये आमच्या संविधानात समाविष्ट असल्यानं आम्हाला मजबूत असं संविधान मिळालं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. संस्कार भारतीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या उद्घाटन सत्राचे प्रमुख अतिथी म्हणून मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरतर्फे दहा ते चौदा नोव्हेंबर दरम्यान सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा या वेळेत संविधान एक चित्रात्मक अभिव्यक्ती या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या विशेष प्रदर्शनाचं उद्घाटन दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता होणार आहे. भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त देशभरात साजरा होणाऱ्या संविधानाच्या अमृत महोत्सवाचा भाग म्हणून हे प्रदर्शन आयोजित केलं जात आहे. भारतातली एकशे वीस कोटींहून अधिक दूरध्वनी ग्राहकांच्या, विशेषतः मोबाईल वापरकर्त्यांच्या डिजिटल सुरक्षिततेसाठी दूरसंचार विभागानं संचार साथी हा नागरिक केंद्रित उपक्रम सुरू केला आहे. मे दोन हजार तेवीसमध्ये सुरू झालेल्या या डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे आता मोबाईल वापरकर्त्यांना त्यांच्या कनेक्शनवरील नियंत्रण, फसवणुकीपासून संरक्षण आणि सुरक्षा धोक्यांची नोंद करण्याची सुलभ आणि प्रभावी सुविधा उपलब्ध झाली आहे. आर्थिक वाढीच्या दराबाबत जागतिक बँकेनं भारताचं कौतुक केलं आहे. जागतिक दर्जाची डिजिटल सेवा हा भारतीय अर्थव्यवस्थेचा मजबूत पाया असल्याचं जागतिक बँकेनं म्हटलं आहे. तंत्रज्ञानातली क्षमता आणि उत्पादकतेत सुधारणा झाल्याचंही जागतिक बँकेनं म्हटलं आहे. आज नागपूर येथे कमाल तापमान तीस पूर्णांक चार डिग्री सेल्सिअस आणि किमान तापमान सोळा डिग्री सेल्सिअस, तर सर्वात कमी किमान तापमान वाशिम इथं तेरा पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.